ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धेश्वरांची यात्रा दरवर्षी जानेवारी महिन्यातील मकर संक्रांती रोजी होत असते. त्याचे औचित्य साधून गांधीनाथा रंगजी विद्यालयाच्या वतीने शाळेमध्ये यात्रा संपन्न झाली. यात्रेची परंपरा विद्यार्थ्यांना माहिती असावी. मानकरी पालखीसह नंदीध्वज शाळेतील विद्यार्थी बारबंदी वेशभूषेत होते. विद्यार्थिनींनी साडी परिधान केली होती. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. शाळेच्या मुख्याध्यापिका सरोजना नांदर्गी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून सोलापूरच्या चार हुतात्म्यांना वंदन करून यात्रेला सुरुवात झाली. यात्रेत प्रथम भगवा ध्वज, मानकरी पालखी, नंदीध्वज आणि अक्षता पार पडला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सरोजना नादर्गी, स्मिता पुरवत, दीपाली नकाते, संगीता नरे, शिल्पा हेडगीकर, दुरंगरकर, शिलेदार शिवानंद सुतार व शिक्षक, शिक्षिका आणि इतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
नमस्कार. गांधीनाथा दिगंबर जैन जलमंडळ प्रतिष्ठान संचलित गांधीनाथा रंगजी विद्यालय मराठी माध्यम प्राथमिक विभागामध्ये आज सिद्धरामेश्वरांची जत्रा आमच्या या प्रांगणामध्येच अवतरली आहे. आमचे बालचमू अ, सिद्धरामेश्वरांची यात्रा एक पारंपरिक आपलं सं संस्कृती हे सर्व विद्यार्थ्यांना बालपणापासूनच आमच्या शाळेमध्ये धडे दिले जाते आणि अतिशय उत्साहाने माझी ही चिमुकली या ठिकाणी तयार होऊन आणि सिद्धरामेश्वरांच्या नंदीकौल आणि सुगड पूजन हे सगळं विधिवत सगळे वेशभूषेमध्ये आज माझे बालचमू या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय उल्हास आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये हा अक्षता सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजयभाई गांधी सर आमचं नेहमी त्यांनी प्रेरणास्रोत आहेत आणि मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर माझ्या सर्व सहकारी शिक्षिका, माझे विद्यार्थी आणि माझे पालकवर्ग या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.